मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी सीमा कांचन, बांधकाम व्यावसायिक आहे मी. आणि आज Talegaon Dabhade Rotary Club Talegaon Dabhade चॅलेंजर्सतर्फे वराळ्याच्या या ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये छान कार्यक्रम झाला. जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्त महिलांनी आता उद्याचं जे देशाचं भविष्य आहे, मुलं यांच्यासाठी एक मन आणि शरीर यांचा एक उत्तम मेळ आणि सांगड घातली आहे, जी उद्या आपल्या भारताचं भविष्य उज्ज्वल करणार आहे. हे जेव्हा दोन्ही संतुलन होणार आहे तेव्हा एक उत्तम नागरिक म्हणून भारताचा जो झेंडा सगळ्या जगात मिरवला जाणार आहे त्याची ही रुजवात झाली असं मला वाटतं. कारण मुलं शिकली, मोठी झाली, चांगली संस्कारित झाली तर उद्याचं भविष्य घडणार आहे. यासाठी ह्या रोटरी क्लबने जे काही हे केलं आहे उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी छोटी मुलं आहेत ही सगळी, ही एक प्रचंड ऊर्जा होती, चेतना होती, यांच्यामध्ये इतका उत्साह होता की बोलणाऱ्याला सुद्धा खूप आम्हाला सुद्धा एक ऊर्जा मिळाल्यासारखं झालं. मुलं एकदम छान, त्यांनी छान ऐकलं, छान पॉझिटिव्ह उत्तरं दिली आणि खूप छान वाटलं मला आणि सकारात्मक कार्यक्रम छान झाला. सगळ्यांचे आभार, शाळेचे, रोटरी क्लबचे आभार.
आपण आणखी काय सांगा, एखादा श्लोक म्हणून सांगा.
श्लोक, भगवद्गीतेचा श्लोक एखादा सांगायचं तर मी म्हणेन, आता मी मुलांकडनं पण म्हणून घेतला होता, श्रेयो ही ज्ञानमभ्यासम ज्ञानात ध्यानम विशिष्टते ध्यानात कर्मफलत्यागम त्यागान शांती निरंतरम. हा श्लोक श्रीकृष्णाने जो सांगितला आहे, म्हणजे ज्ञानापेक्षा श्रेयो ही ज्ञानम अभ्यासम, म्हणजे ज्ञानापेक्षा तुमचा कर्म, कर्मापेक्षा ध्यान सर्वात श्रेष्ठ त्यांनी ध्यान सांगितलं आहे. मुलांनीही ध्यान म्हणजे मेडिटेशन करणं हे खूप गरजेचं आहे. हे मी मगाशी पण सांगायचं थोडंसं माझं बोलण्याच्या ओघात राहून गेलं, पण मेडिटेशन मुलांसाठी खूप उपयुक्त आहे, मुलांनी केलं पाहिजे. मुलांनीच काय, सगळ्यांनीच केलं पाहिजे.
धन्यवाद.